वाळू धक्क्यावर धाड, 60 लाख 80 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सहाय्यक पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांची कारवाई. मांजरा नदीकाठच्या वाळू माफियांचे सहाय्यक पोलीस अधीक्षकांच्या कारवाईने वाळू माफियांचे धाबे दणाणले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 17 मे 2025 रोजी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे हलकी जवळील शेंद शिवारातील मांजरा नदी पात्रातील वाळूची अवैधरित्या उपसा व वाहतूक होत आहे, अशी खात्रीशीर बातमी बी चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक, उपविभाग चाकूर यांना मिळाली. त्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात उपविभागीय कार्यालयातील पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस स्टेशन चाकूर व शिरूर अनंतपाळ येथील अधिकारी अंमलदारांची पथके तयार करून नमूद ठिकाणी दिनांक 17/5/2025 रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास हलकी जवळील शेंद शिवारातील मांजरा नदीपात्रात छापा घातला असता त्या ठिकाणी खालील नमूद आरोपींनी संगनमत करून मांजरा नदीपात्रातील वाळू गौण खनिज लोखंडी बोट व सक्षम पंपाच्या साहाय्याने बेकायदेशीर शासकीय विनापरवाना शासनाचा महसूल बुडवण्याच्या उद्देशाने व पर्यावरणाचा ऱ्हास होईल याची माहिती असताना देखील वाळूचा चोरटा उपसा करून अवैधरित्या चोरटी विक्री करण्यासाठी मौजे शेंद, तालुका निलंगा शहरात मोकळ्या जागेमध्ये एकूण अंदाजे 20 ब्रास वाळू व सदर वाळू उपसा करण्यासाठी वापरण्यात आलेली एक लोखंडी बोट, सक्षम पंप सह एक पोकलॅन मशीन, एक हायवा टिप्पर असे एकूण 60 लाख 80 हजार रुपयांचा मुद्देमालासह मिळून आला. सदर ठिकाणाहून मांजरा नदी पात्रातील वाळू उपसा करण्यासाठी वापरण्यात आलेली एक लोखंडी बोट, वाळू टिप्परमध्ये भरण्यासाठी वापरण्यात आलेली पोकलॅन, वाळू वाहतूक करण्यासाठी आलेला Hyva tipper RTO passing number MH 47 S 0608, बेकायदेशीररित्या उपसा केलेली वाळू अंदाजे 20 ब्रास वाळू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी बाळू बोडके, राहणार शेंद, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, आदित्य बालाजी पाटील, इरफान पठाण, राहणार निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, ईश्वर पाटील, राहणार निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, अर्जुन काशीनाथ डेरे, राहणार औरा शहाजानी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, पोकलॅन चालक, पोकलॅन मालक व इतर 6 ते 7 यांच्या पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे शिरूर अनंतपाळ गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, कलम 303(2), 3, 5, भारतीय न्यायसंहिता कलम 48(7), 48(8), महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आन्सापुरे, पोलीस स्टेशन शिरूर अनंतपाळ हे करीत आहेत.
सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी चाकूर तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली पथकातील पोलीस उपनिरीक्षक अच्युत सूर्यवंशी, पोलीस अंमलदार शिराज शेख, दीपक सोनकांबळे, सूर्यकांत कोळेकर, लक्ष्मण आरामात रायभोळे, रितेश अंदुरकर, सगर महादेव फुले, महिला पोलीस अंमलदार पूनम शेट्टे यांनी केली आहे. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत रहा. धन्यवाद.